नाही, मी सिल्लोड विधानसभेत पुढच्या वेळेस उभा राहणार नाही हे मी आताही बोलू लागलो आणि सिल्लोड विधानसभा मी आता लढणार नाही.
सत्तार साहब, हिंदी में, हिंदी, हिंदी, सत्तार साहब, हिंदी.
ना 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 नाराज कोणीही नाही. ना, ना. काम नेमकं कारण आता चौसष्ट वर्ष वय झाला, पाच वेळेस मी आमदार राहिलो. आता कुठंतरी वयानुसार पुढचे निर्णय काय घेतील सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य राहील. नाही, मी सिल्लोड विधानसभेत पुढच्या वेळेस उभा राहणार नाही हे मी आताही बोलू लागलो आणि सिल्लोड विधानसभा मी आता लढणार नाही.
सत्तार साहब, हिंदी में, हिंदी, हिंदी, सत्तार साहब, हिंदी.
ना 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 नाराज कोणीही नाही. ना, ना. काम नेमकं कारण आता चौसष्ट वर्ष वय झाला, पाच वेळेस मी आमदार राहिलो. आता कुठंतरी वयानुसार पुढचे निर्णय काय घेतील सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, जो निर्णय घेतील तो निर्णय.